नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत शेकडेवारी. पहा, ज्यावेळी आपल्या परीक्षेचा निकाल लागतो किंवा घटक चाचणीचा निकाल लागतो तर त्यावेळी सर्वांना एकच प्रश्न पडतो की आपणाला किती टक्केवारी पडली असेल. तर सर्व विषयाचे मार्क्स समजूनही आपल्याला टक्केवारी काढता येत नाही. तर त्यावेळी आपल्याला टक्केवारी काढता यावी आणि अगदी सोप्या पद्धतीने ती टक्केवारी कशी काढायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. समजा एखाद्या विद्यार्थ्याला 500पैकी 350 गुण मिळाले असतील तर त्याला किती टक्के गुण मिळाले? तर पहा, ज्यावेळी 500पैकी 350 गुण मिळतात तर त्यावेळी टक्केवारी कशी काढायची? तर पहा, अतिशय सोपी ट्रिक आहे ही. 500पैकी 350 गुण मिळाले आहेत, मग टक्केवारी काढत असताना त्याला 100ने गुणायचं आहे, म्हणजे आपल्याला शेकडेवारी काढायची आहे, टक्केवारी काढायची आहे. तर त्यावेळी 100ने गुणतोय. आता इथं गुणाकार आहे, म्हणजे आपण ह्या शून्याला हा शून्य घालवू शकतो, म्हणजे ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, उरले काय 350 भागिले 5. तर या ठिकाणी आपल्याला भागाकार करायचा आहे. तर बघा, साईडला मी भागाकार करते. 350ला 5ने भागल्यानंतर किती येते पहा, 5 7 35, बाकी आली शून्य. ह्या शून्याला आपण शून्याने गुणू शकतो, 5 0 0, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 70%. म्हणजे 500पैकी 350 गुण मिळाले असतील तर त्या विद्यार्थ्याला शेकडेवारीमध्ये शेकडा 70% गुण मिळाले असं आपण म्हणू शकतो. तर असंच अजून एक उदाहरण आपण पाहूयात. जर एखाद्या विद्यार्थ्याला 500पैकी जर 400 गुण मिळाले असतील, 400 गुण मिळाले असतील तर त्याला शेकडा किती गुण मिळाले? तर असं ज्यावेळी उदाहरण विचारलं जातं किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जर त्याची टक्केवारी स्वतः काढायची असेल तर काय करायचं, 500पैकी त्याला 400 गुण मिळाले, शेकडा काढायचा आहे म्हणून आपण त्याला 100ने गुणतोय. पहा, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य जातील, कारण या ठिकाणी गुणाकार आहे. उरले काय? 400 भागिले 5. आपल्याला याचा भागाकार करायचा आहे. 400 भागिले 5, पाचच्या पाड्यामध्ये 40 आहे, पंचे आठ 40 आणि 5 0 0, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 80%.